येवला तालुक्यात जेमतेम पावसावर शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या असून आता सध्या कोळपणीच्या कामांना अनेक ठिकाणी वेग आला असून मात्र कोळपणीनंतर आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा येवला तालुक्यातील शेतकरी करताना दिसत आहेत. सुरुवातीला झालेल्या पावसावर अनेक शेतकऱ्यांनी मकासह इतर पिकांच्या पेरण्या केल्या, मात्र त्यानंतर गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून पावसाने दडी मारली असल्याने आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत.
माझं नाव सुनील गोरख कोटमे, मी कोटमगावचा शेतकरी आहे. आम्ही हे करतोय ते या कारणानं का पैसा नाही, पाऊस नाही, पाणी नाही, हे शेती मालाची हानी होत होती. यामागे आम्हाला मजुराची बी फार कमतरता वाढ आढळत होती. त्यामुळे आम्हाला हे बैल कोळपणी करावं लागले. दरवर्षी आम्ही शेतीला टिंजर, कॅलराईज असे तणनाशक फवारणी करीत होतो. पण आता पाऊस नसल्यामुळं, विहिरीला पाणी नसल्यामुळं आम्ही हे आवतं चालू केले. नाही तर आम्ही चार ते पाच वर्षापासून शेतीमध्ये आवत टाकलेलं नव्हतं. आणि पावसामुळे आमच्या पिकाची कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के ता पातळ झालेली, शंभर टक्के जी उगवण क्षमता आहे ती झालेली नाही, पंच्याहत्तर टक्के उगवण क्षमता झालेली आहे. त्यामुळे आम्हाला ही परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्याचं प्रत्येकाची गोष्ट काय असते का बँकेचं प्रकरण करून किंवा एखादी गोष्ट करून कर्ज घेऊन शेती उभी करायची. आणि पाऊसमान, पावसाचे दिवसमान असे झालेले आहे की पाऊस कमीत कमी तीस ते चाळीस टक्केच पडतो आहे आता. त्यामुळे कर्ज काढून ही अशी तयारी करायची आणि मजुरांना मजुरी द्यायची किंवा तर आपण तणनाशक तणनाशक मारणार. त्यामुळे अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आमचे बँकेचे कर्जाचे कर्ज जरी का कर्जदार असले तरी ते दहा बारा टक्के व्याज लावता. त्यामुळे सरकारने आमची काहीतरी दखल घ्यावी. तर पाऊस अभावी आम्ही हे सरकारला हीच विनंती का पैशाअभावी आम्ही कोळपणी करतो आहे, असं आमचं सरकारची विनंती आहे का काहीतरी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं बस.